नमस्कार, आपण गीता आणि ज्ञानेश्वरी बघत आहोत. आज 8वा अध्याय आणि 9वा श्लोक. कविम पुराणम अनुशासितारम अणोरणीयाम सनु स्मरेत यः. ठीक आहे. सर्वस्य धातारम अचिंत्य रूपम आदित्यवर्णम तमसः परस्तात्. ठीक आहे. तुम्हाला मी सांगितलं की फास्ट म्हणायची सवय, त्यामुळे स्लो म्हणताना गडबड होते. आता कवी म्हणजे काय की हा परमात्मा जो आहे, कवी म्हणजे काय, ज्ञानी व्यक्ती किंवा ज्ञानी असतो. परमात्मा ज्ञानी आहे. पुराण सर्वात पुरातन आहे की याच्या इतकं पुरातन काहीच नाही. आणि अनुशासित आराम की एकदम डिसिप्लिननी चालणार आहे आणि सगळ्या गोष्टी तो व्यवस्थित चालवतो. अणोरणीय की अणुपेक्षाही तो लहान आहे आणि अनंतकोटी ब्रह्मांडापेक्षाही तो मोठा आहे, हे आपण बघितलेलं अगोदर. ठीक आहे. त्यानंतर त्याच्या आश्रयावर सगळं काही चालतं, ग्रॅव्हिटीच्या भरोश्यावर नाही. आता ग्रॅव्हिटॉन पण सापडला नाही. आपण जर का क्वांटम थिअरी बघितली तर सायंटिस्ट लोक पण त्याला जाणू शकणार नाही आहे त्याला, हे तर निश्चितच आहे. ठीक आहे की त्याला पूर्णपणे जाणलं असं कोणीच नाही आणि कधीच नाही राहणार. ठीक आहे. सर्वस्य धातारम अचिंत्य रूपम की त्याला तो सगळ्यांचा आश्रय आहे. ग्रॅव्हिटॉनने आपण बघितलं. धातारम म्हणजे की आणि अचिंत्य रूपम आदित्यवर्ण तमस म्हणजे की तो सर्व कल्पनेच्या पलीकडे आहे, सर्वांचा जो आश्रय आहे आणि जो सूर्याप्रमाणे प्रकाशमान आहे आणि तो प्रकाशाच्या आणि अंधाराच्या पण पलीकडे आहे. आणि जो अल्टिमेट पुरुष आहे, सर्वत्र असलेली शक्ती आहे आणि त्याचं तो सतत जो स्मरण करतो असा जो आत्मज्ञानी पुरुष आहे तो सतत घनानंदामध्ये राहतो. आणि यातायात निमाले, मागच्या ओळीत आपण बघितलं की ना ते समुद्राचे होऊन ठेवले ते चित्ताचे चैतन्य झाले, जिथे यातायात निमाले घनानंद जे, की तो त्याचं जन्ममरणाचा फेरा चुकलेला आहे, जे पुनरपी जन्म पुनरपी मरणम त्याचा चुकलेला आहे. आणि घनानंद हा सर्वत्र जो इतका घनदाट सर्वत्र कुठून कुठून जो घनानंद भरलेला आहे त्याच्याशी एकरूप होतात आणि सततच राहतात, दिवस रात्र 24 तास ते योगी असतात, भक्त असतात आणि भगवंताची सेवाच करत असतात, पूजाच करत असतात. सेवा आणि पूजामध्ये काही फरक नाही आहे, लक्षात ठेवा, असं त्यांचं म्हणणं आहे. आता ज्ञानेश्वर महाराज काय म्हणतात की ज्याचे आकाराविण असणे, ज्या जन्मना निमणे, जे आघवेची आघवेपणे देखत असे, की ज्याचं स्वरूप म्हणजे खूप सारे स्वरूप ते आकाराविणा असतात, की ते कितीतरी स्वरूप घेतले त्यांनी, काही पण घेतले, तो त्याचं स्वरूप आकाराच्या पलीकडे आहे. तो भगवान तो स्वतःशी एकरूप असतो, योगी पण भगवंताशी एकरूप असतो आणि त्यामुळे तो आकार रहित असतो. त्याचा देह लोक बघत असतात, पण तो आकार रहित झालेला असतो. जया जन्म नाही, म्हणजे ज्याला जन्म नाही आणि मरण पण नाही आहे, जे आगवेची आगवे, पण जे आहे म्हणजे आहेच आहे. आणि देखत असं की सतत तोच स्वतःला बघत असतो आणि तोच भगवंताशी एकरूप असतो, तोच एकरूपच असतो, सतत आहेच आहे असा जो परमात्मा आहे. कसं सांगणार असं त्यांना, म्हणजे ते कळवळ्याने सांगतायत. कळवळ्याची जाती जे घरी लाभाव येणं प्रीती, की आपल्यावर ते बिना लाभाचं ते आपल्याला सांगत असतात परमात्मा. आणि तसेच ज्ञानेश्वर महाराज पण सांगतात, जे गगनाहून जुन, जे गगनापेक्षा जुनं आहे, म्हणजे आकाशापेक्षा जुनं आहे, म्हणजे पंचमहाभूतांपेक्षा जुनं आहे, जे परमाणूहूनही साने, जे परमाणूपेक्षा पण सानू म्हणजे छोटा आहे, आणि सगळ्यात मोठ्यांपेक्षा मोठा, अनंतकोटी ब्रह्मांड नायकापेक्षा मोठा आहे ते. ज्याचनी सन्निधाने विश्वचळे, की ज्याच्या सन्निधानाने विश्वचळे म्हणजे चालत असतं, की बरोबर सूर्य उगवतो, सूर्य मावळतो, पृथ्वी गोल गोल फिरते, सूर्य पण त्या आकाशगंगेच्या भोवती फिरतो, आकाशगंगा अजून कशाच्या तरी सेंटर ऑफ गॅलेक्सीमध्ये जे ब्लॅक होल त्याच्या भोवती फिरतं वगैरे वगैरे, असे सध्या कन्सेप्ट आहे. हे पण कन्सेप्ट पुढे जाऊन कधीतरी चेंज होणार आहे, ते निश्चित आहे, ज्या प्रकारे सायन्स सुरू आहे. जे सर्वांते यया विये, सगळ्यांना जो जन्म घालतो, सर्वजणे जे ज्याच्यामुळे सर्वांचं जीवन सुरू असतं. आता त्यांनी समजा आपली एनर्जी काढून घेतली, आपण या क्षणी मेलो. हेतू ज्या विये अचिंत जे, की हेतूने समजा तुम्ही काम केलं, अरे मैं अभी भगवान का नाम लेकर आऊं, देखो जय लक्ष्मी माता की, देख मेरे पास 1 करोड रुपये आ गए, असं नसतं. हेतू विना आपण केलं तरच ते फलदायी होतं. खरं फळ काय की भगवंताशी एकरूप होणं. फलद्रूप राहील किंवा नाही राहणार हे सांगता येत नाही. मग त्यामुळे काय असतात की जे फळ असतं ते घाबरून राहतं, बाबा नाही, बिना हेतूचंच करणं योग्य आहे. अचिंत जे, अचिंत जे चिंतनेच्या, लॉजिकच्या, आपल्या संकल्पनेच्या, आपल्या कल्पनेच्या परी असतं, असं ते भगवंताचं स्वरूप आहे. त्याच्याशी एकरूप होऊन राहतात योगी लोक, त्यामुळे ते घनानंदामध्ये राहतात. देखे वळंब इंगळून चरे, की आग लागलेल्या लाकडामध्ये उधई लागत नाही. तेजी तिमिर जेथ न सरे, की सतत तेज असतं तिथे अंधार त्याला <clears throat> कधी टच करू शकत नाही. म्हणजे भगवंताचं स्वरूप त्याला सतत दिसतं, अंधारात काय आणि उजेडात काय. जे देहाचे अंधार चर्मचक्षुचे, की खरं तर त्याच्या इथे उजेड आणि अंधार नसतो, पण देहाच्या दृष्टीने, चर्मचक्षूच्या दृष्टीने अंधार पण झाला तरी त्याचं परमात्मा स्वरूप त्याला सतत दिसतं आणि असतं. आपलं काही सर्टिफिकेट त्या परमात्म्याला नको आहे, एवढं निश्चित.
सुसडा सूर्यकणांचा राशी, की सूर्यकणांच्या राशीच्या राशी येऊन आपल्या अंगावर पडतात आहे आणि तेव्हा आपल्याला सूरज दिसतो, सूर्य दिसतो. तसा सूर्य मुखापती भानू जैसा, तसा सूर्य डोळ्यापुढे आहे तसा भगवंत सतत असतोच असतो, आत बाहेर आणि ट्रान्सपरंटली आहे, तो सतत असतो. आपण बघितलेल्या मागे. जो नित्य उदो ज्ञानियांसी अस्तमानाचे जयासी आडनाव नाही, की नित्य तो ज्ञानी लोकांकरता त्याचा उदयच झाला असतो, त्याचा कधी अस्तमान तर तो कधी मावळतच नाही त्यांचा सूर्य. असे विचित्र आडनाव त्याला देऊच शकत नाही. परमात्मा आहेच आहे सतत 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 सतत. अशा परमात्माशी एकरूप राहून 24 तास योगी होऊन भक्तून आपण ते कर्म करायचं, काम करायचं. आणि त्यामुळे काय होतं, आपला यातायात चुकतो, जन्ममरणाचा फेरा चुकतो. आपण सतत त्या भावातच राहिलो, स्मरणातच राहिलो तर आपले कामं तसेच होतात सतत जन्मभर आणि मरताना पण. त्यामुळे आपण परमात्माशी एकरूपच राहतो. आपल्या यातायात जन्ममरणाचा फेरा चुकतो आणि आपण घनानंदामध्ये राहतो की त्या परमात्माशी सतत सॉलिडिफाईड एकरूप राहतो. त्याच्यापासून सेपरेट आपल्याला कोणीच करू शकत नाही. असं आपण जीवन जगायला पाहिजे, असं श्रीकृष्ण आणि ज्ञानेश्वर महाराज म्हणतायत. तर तसं आपण योगी होऊन, भक्त होऊन, भगवंताची सेवा करत 24 तास जन्मभर जीवन जगावं अशी त्यांची इच्छा आणि आपण तसं जगायचा प्रयत्न करूया. धन्यवाद.